नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. manikrao kokate राज्याचे कृषी मंत्री आपल्या बोलघेवडेपणाने वारंवार संकटात येत आले आहेत. पण यावेळेचं त्यांचं संकट हे जरा अधिकच बिकट दिसते, कारण पिच्छा सोडायला तयार नाही. अधिवेशन संपलंय, परंतु विरोधकांनी त्यांच्या मागे हात धुवून लागल्याप्रमाणे सारखं सुरू आहे. प्रकरण सभागृहातलं आहे. सभागृहामध्ये मोबाईलवर रमी खेळतानाचे हे प्रकरण आहे. सभागृहात manikrao kokate rummy खेळताना एक व्हिडिओ पुढे आलाय. आता तो कसा आला, काय आला, काढणाऱ्याने कसा काढला वगैरे तो भाग वेगळा, परंतु हा व्हिडिओ कोकाटेंना छळतोय. कोकाटे म्हणतात, मी रमी खेळत नाही, त्यामुळे मी मोबाईलवर रमी खेळण्याचा प्रश्नच नाही. पण विरोधकांनी ते लावून धरलंय. विरोधक म्हणतात तुम्ही हा व्हिडिओ आहे. त्यामुळे गेली जवळ आता अधिवेशन संपून बराच वेळ काळ झाला आहे, तर कोकाटे हे रडारवर आहेत विरोधकांच्या. इतक्यावर म्हणजे आता याच्यावर मुख्यमंत्र्यांनी बोललं आहे वगैरे, त्यांचे तटकरे, सुनील तटकरे यांनी आपलं मत दिलेलं आहे की योग्य नाही वगैरे वगैरे वगैरे. आज प्रथमच manikrao kokate ज्या पक्षाचे आहेत त्या राष्ट्रवादी अजितदादा पक्षाचे सुप्रीमो अजित पवार यांनी याविषयी आपलं पहिल्यांदाच मत दिलं आहे. मीडियाशी बोलताना अजितदादा म्हणाले की येत्या सोमवारी किंवा मंगळवारी मी या प्रकरणाचा सोक्षमोक्ष लावणार आहे. अजितदादा म्हणतात हे सभागृहातलं प्रकरण आहे आणि सभागृहातला मामला, सभागृह परिसरातला मामला हा विधानसभा अध्यक्ष किंवा विधान परिषद सभापती या दोघां यांच्या अखत्यारीत असतो. त्यामुळे तेही चौकशी करतायत या प्रकरणात अशी मला माहिती मिळाली आहे. त्यामुळे नेमकं काय घडलं आहे ते पाहावं लागेल. येत्या सोमवारी मी manikrao kokate यांच्याशी समोरासमोर चर्चा करणार आहे आणि निर्णय घेणार आहे असं अजितदादांनी जाहीर केलं आहे.
आणि अजितदादा स्वभाव माहीत आहे. अजितदादा म्हणाले की मी त्यांना बोलावलं, बजावलं होतं की दोनदा झालंय, आता तिसऱ्यांदा होऊ देऊ नका. आता manikrao kokate बोलायला मोकळे आहेत. त्यांची बोलण्यामुळे अनेक वेळा ते वादग्रस्त झाले आहेत. तो संदर्भ अजितदादांच्या बोलण्यात असावा की मी सांगितलं होतं इजा झालं बिजा झालं, आता तिजा होऊ देऊ नका, तिसऱ्यांदा माझ्यावर वेळ आणू नका. पण हे तिसऱ्यांदा वेळ आली आहे का ते सोमवारी मंगळवारी कळेल आपल्याला. पण कोकाटे अजूनही आपल्या वक्तव्यावर ठाम आहेत. त्यांचं म्हणणं मी मोबाईलवर खेळलोच नाही, मला रमी येतच नाही. सहाय्यकाकडून, माझ्या असिस्टंटकडून माहिती मिळवण्यासाठी मी मोबाईल उघडला, त्याच्यावर गेम आला, तो स्किप करणं म्हणजे तो पुढे ढकलणं मला काही जमलं नाही. त्या तेवढ्या वेळात कुणीतरी त्याचं चित्रण केलं, व्हिडिओ काढला, तोच व्हिडिओ व्हायरल केला आहे. आता प्रॉब्लेम असा आहे की हे विरोधासाठी विरोध सुरू आहे का विरोधकांचं? मुळात सभागृहात मोबाईल उघडणं, मोबाईल पाहणं हा गुन्हा आहे का? इथपासून या प्रकरणाची सुरुवात आहे. म्हणजे गुन्हा आहे का सभागृहात मोबाईल उघडणं, पाहणं गुन्हा आहे का? 5-7 वर्षापूर्वी तुम्हाला आठवत असेल, कर्नाटक विधानसभेत काही आमदार मोबाईलवर फिल्म पाहताना आढळले होते, तेव्हा प्रचंड त्याचा आरडाओरडा झाला होता. पण पुढे काय झालं? काहीच झालं नाही. तेव्हा तर ते रंगेहात ते लोक सापडले होते, तरी काही झालं नाही. त्यामुळे मोबाईल सभागृहात पाहिला तर काही होते का? इथपासून या सुरुवात आहे. तरी विरोधक हे ताणून धरतायत. त्यात राजकारण काय कळायला मार्ग नाही. पण रोहित पवार, जितेंद्र आव्हाड यासारख्या दिग्गज विरोधकांनी हे लावून धरलंय. त्यामुळे काय होणार सोमवारी? कृषी मंत्री manikrao kokate यांची विकेट पडणार का? तुमचा काय अंदाज आहे? काही होईल? आणि तसं झालं तर ते अजितदादांना स्वतःलाच मोठा धक्का असेल. कारण आधी त्यांचे एक मंत्री मुंडे, ते त्यांना अशाच प्रकारे राजीनामा द्यावा लागलाय.
आता हे असेल तर हा अजितदादांचा दुसरा मंत्री असेल. अजितदादा आपल्या पक्षाचा दुसरा मंत्री अशा प्रकारे किंवा विरोधकांच्या दबावापोटी बळी देणार का? तुम्हाला काय वाटते? कमेंट करा. नमस्कार.